नमस्कार मी मयुरी आणि आपण पाहत आहात सेवन स्टार न्यूज स्वातंत्र्य दिनाच्या औचित्याने विटा नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष व भाजपा युवा नेते वैभवदादा पाटील यांनी सलग दुसऱ्या वर्षी एक अनोखा व प्रेरणादायी उपक्रम राबवलाय खानापूर आटपाडी व विसापूर मतदारसंघातील हजाराहून अधिक माजी सैनिकांचा विशेष सन्मान व गौरव करत त्यांच्या देशसेवेतील योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यात आले या उपक्रमांतर्गत प्रत्येक माजी सैनिकाला वैयक्तिक अभिनंदन पत्र देण्यात आले सीमारेषेवर आणि युद्धाच्या काळात राष्ट्र रक्षणासाठी जीवाची बाजी लावणाऱ्या या शूरवीरांच्या त्यागाची आठवण ठेवत त्यांना सन्मान देण्याची परंपरा यापुढेही कायम राहील असा विश्वास वैभव पाटील यांनी व्यक्त केलाय आहे यावेळी बोलताना वैभव पाटील म्हणालेत माजी सैनिक हे राष्ट्राचे खरे हिरो आहेत त्यांच्या शौर्य त्याग आणि निष्ठेमुळेच आज आपला देश सुरक्षित आहे त्यांचा सन्मान करणे ही फक्त आमची जबाबदारी नसून तो आमच्या मनातील देशभक्तीचा सच्चा अविष्कार आहे हा उपक्रम फक्त सन्मानापुरता मर्यादित न राहता देशभक्तीची भावना दृढ करणारा ठरलाय माजी सैनिकांनी याबद्दल मनपूर्वक समाधान व अभिमान व्यक्त केलाय काहींनी तर सांगितले की देशासाठी लढलो पण गावाकडेही कोणी इतक्या आपुलकीने आठवण काढते आमचा पराक्रम चित्तात ठेवते हा एक वेगळाच आनंद आहे वैभवदादा पाटील यांनी सलग दुसऱ्या वर्षी केलेला सन्मान आनंददायी आहे व मनाला समाधान देणार आहे या याप्रसंगी मतदारसंघात गावोगावी स्थानिक मान्यवर सामाजिक कार्यकर्ते तरुण मंडळी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते संपूर्ण कार्यक्रम देशभक्तीच्या गगनभेदी जयघोषात संपन्न बिरो रिपोर्ट झालाय स्टार न्यूज